जय हरी विठ्ठल चा नामघोष करत वारकऱ्यांच्या भक्तिमय वातावरणात श्री भैरवनाथ महाराजांच्या पायी दिंडीने आज बनपिंपरीवरून पंढरपूरकडे प्रस्थान केले आहे. या पालखी सोहळ्यामध्ये बनपिंपरी गावासह आसपासच्या परिसरातील वारकरी भाविक सामील झाले असून वारीची वर्षानुवर्षांची परंपरा यावर्षी देखील तितक्याच प्रसन्न वातावरणात पुढे जाताना दिसत आहेत. बलभीमराव विठोबा जगताप, माजी आमदार स्वर्गीय अरुण काका जगताप यांची चौथी पिढी या पायी दिंडीमध्ये सहभागी झाली असून जिल्हा परिषदचे माजी सदस्य आणि गुन्हे आयुर्वेदिक महाविद्यालयाचे अध्यक्ष सचिन अरुण काका जगताप यांचे चिरंजीव आराध्य सचिन जगताप हा सलग तिसऱ्या वर्षी पायी दिंडीमध्ये सहभागी झाला आहे. स्वर्गीय अरुण काका जगताप यांच्या आधीच्या पिढीपासूनच दिंडीची परंपरा सुरू होती. ती परंपरा आता जगताप यांच्या चौथ्या पिढीनेही सुरू ठेवली असून वयाच्या दहाव्या वर्षीपासूनच आराध्य हा पायी दिंडीमध्ये सहभागी झाला होता. बनपिंपरीवरून आज ही दिंडी सकाळी पंढरपूरकडे रवाना झाली. प्राध्यापक माणिक विधाते यांनी या दिंडीला शुभेच्छा दिल्या.
तर चौथ्या पिढीमध्ये खरं तर ही दिंडी आता यातली सुरू झालेली आहे. असं सहसा फार क्वचित होत असतं की तीन तीन चार चार पिढ्यामध्ये खरं तर दिंडीचा सोहळा या ठिकाणी चालू राहतो. आपणा सर्वांना कल्पना आहे की दिंडी म्हटलं की या दिंडीच्या बाबत काकांना नेहमी आतुरता असायची, उत्साह असायचा आणि अनेक शहरातील मंडळींना काका खरं तर या बनपिंपरी गावामध्ये या ठिकाणी घेऊन यायचे. पंढरीच्या पांडुरंगाकडे जाणारे महाराष्ट्रामधून अनेक प्रकारच्या दिंड्या खरं तर आपल्या अहिल्यानगर शहरामधून जात आहेत. आपल्या राज्यामध्ये खरं तर या गोष्टीची फार गरज आहे की आपला जो धर्म आहे त्या धर्माचं रक्षण करणं हे खरं तर प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आपण जर पाहिलं तर आपल्याला जी परिस्थिती दिसते थोडी वाईट आहे, त्यासाठी प्रत्येकाने खरं तर स्वतःहून यातली पुढे आलं पाहिजे आणि साहजिकच या धर्माच्या रक्षणासाठी आपलं महत्वाचं आणि छोटंसं योगदान असेल हे योगदान देण्याचं काम आहे. पुन्हा एकदा आज या प्रश्न आदित्याच्या नेतृत्वाखाली खरं तर या चौथ्या पिढीची दिंडी पंढरीच्या पांडुरंगाकडे निघालेली आहे.
तर नगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत दिंडीचे प्रस्थान करण्यात आले. यावेळी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष सुरेश बनसोडे, मयूर कुलथे, अंकुश मोहिते, समीर भिंगरदिवे, सिद्धार्थ आढाव, मनेश साठे, संतोष ढाकणे, खैरे, निखिल लुने, योगेश दाणी आदीसह बनपिंपरी पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हातात भगवा झेंडा, डोक्यावर वारकऱ्यांची टोपी आणि विठुनामाचे गजर करत पायी पायी आराध्य इतर वारकऱ्यांसह दिंडीमध्ये सहभागी होऊन पंढरपूरकडे रवाना झाला आहे.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. म्हणा ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम म्हणा.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, देव तुकाराम, ज्ञान.